सर्वप्रथम बातमी बघण्यासाठी आमचे चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
नमस्कार, Jalgaon Parivartan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक एक रोजी झालेल्या शिवसेनेच्या मेळाव्यात पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भाजपविषयी नाराजी व्यक्त केली होती. मात्र आज दिनांक दोन रोजी सायंकाळी नामदार गिरीश महाजन यांनी त्यांच्या जळगावातील संपर्क कार्यालयात सेना भाजप पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी सेनेची नाराजी दूर झाली असल्याने सेना भाजप उमेदवारांचा एक दिलाने प्रचार करणार आहे. यासाठी येत्या नऊ तारखेनंतर दोन्ही पक्षांचा संयुक्त मेळावा घेण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आमच्यावर पाचोऱ्यात तीनशे त्रेपन्न दाखल करण्यासाठी संपूर्ण राजकीय शक्तीपणाला लावतात. जिल्हा परिषदेत काँग्रेसच्या सदस्यांसोबत शिवसेना सोडून सत्ता भाजपने स्थापन केली. निधी देण्यात दुजाभाव करण्यात येतो. निवडणुकीत कामापुरती शिवसैनिक व पदाधिकाऱ्यांचा वापर केला जातो. ज्या भाजपने नेहमी आमच्यावर अत्याचार केला, कोर्टात वेगवेगळी प्रकरणे खटले सध्या सुरू आहे, तर त्यांच्या समर्थनात मते कशी मागायची, कोणत्या तोंडाने जनतेसमोर जायचे, अशा अनेक तक्रारी यावेळी मांडण्यात आल्या होत्या. यावेळी सहकार राज्यमंत्री गुलाबराव पाटील, संपर्क प्रमुख संजय सावंत, आमदार राजूमामा भोळे, जिल्हा प्रमुख गुलाबराव वाघ, भाजप जिल्हाध्यक्ष उदय वाघ, महानगर प्रमुख शरद तायडे, माजी महापौर ललित कोल्हे, विष्णू भंगाळे, सुनील महाजन आणि दोन्ही पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नामदार गुलाबराव पाटील यांनी सांगितले की गिरीश महाजन यांनी आमच्या मागण्या मान्य केल्या आहेत. आमच्यात नाराजी नसली तरी तालुक्यामध्ये नाराजी आहे, ती लवकरच दूर होईल असे नामदार पाटील यांनी सांगितले. राज्यासह जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिथे काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती आहे ती तोडण्यात येऊन शिवसेनेसह मित्रपक्षाला सामावून घेतले जाणार असल्याची माहिती जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. यावेळी मनपात शिवसेनेला सामावून घेत पदे दिली जाणार असल्याचेही यावेळी त्यांनी सांगितले.
आम्ही सांगितलं होतं की संपर्क प्रमुखांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली आणि त्यात ठरलं होतं की गिरीश भाऊंबरोबर पाहिले बैठक घेतली जाईल आणि नंतर निर्णय घेतला जाईल.
नमस्कार नमस्कार, बोला.
त्याप्रमाणे आता एक तासापासून आमची बैठक सुरू होती. ती बैठक संपल्यानंतर आम्ही इकडे आलेलो आहोत आणि त्याच्यामध्ये असं ठरलं की जिल्हा परिषदमध्ये शिवसेना आणि भाजपची युती पुढच्या काळामध्ये आता सत्तेमध्ये राहील, महापालिकेतही राहील.
मग <laughs>
किशोरआप्पांच्या बाबतीमध्ये जो काही राग होता, आता गिरीश भाऊ किशोरआप्पांशी बोललेले आहेत आणि नऊ तारखेनंतर पाचोरा मतदारसंघाची किशोरआप्पा यांची बैठक होणार आहे.
तुम्ही तुम्ही फक्त माझ्यापुरतंच ठेवता आम्हाला, तुम्ही वरती नेत नाही आम्हाला, पोहोचवत नाही. अं? मी उद्या सकाळी येतो.
ज्या शिवसैनिकांच्या मागण्या होत्या त्या मागण्या आम्ही ज्या काल लिहून ठेवल्या त्या सगळ्या त्यांना सांगितल्या आणि त्यांनी मान्य केलेल्या आहे.
उद्या सकाळपासून येतो. हो, उद्या सकाळपासून
त्यामुळे या ठिकाणी या बैठकीला आम्ही इकडे आलो.
या, दुपारी या. हो, या या.
यापुढे शिवसेना भाजपसोबत काम करणार दोन्ही मतदारसंघात.
हो, या. अकरा बारा वाजता केव्हा
अशी काम करण्याचा आम्ही नाही म्हणतच नव्हतो. राग मांडणं हा आमचा हक्क आहे, तो आम्ही मांडला काल.
हो, वाणीशी बोला, वाणीशी बोला, काय हरकत नाही.
पण असं कोणी बोललं नाही की मी गद्दारी करेल.
हो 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 या या.
शेवटी त्यांनी हेच म्हटलं की पक्षप्रमुखांचा जो आदेश आहे त्या आदेशाला आम्ही बांधील आहे, पण आमच्या या अडचणी कोण सोडेल? असं एकही कार्यकर्ता दाखवा कालच्या मेळाव्यात की तो बोलला की मी भाजपच्या उमेदवाराला मत देणार नाही. एखादं नाव सांगा.
असं कधी केलं नाही, शिवसेनेच्या रक्तात नाही.
फक्त जळगाव जिल्ह्यातच नाही आहे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. तेवीस ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार उभे आहेत, पंचवीस ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार उभे आहेत. आणि आपण बघितलं असेल की गेल्या वर्षीपासून या पाच वर्षामध्ये विधानसभा असेल, जिल्हा परिषद आहेत, नगरपालिका, महापालिका, सगळ्या निवडणुका आम्ही स्वतंत्ररित्या लढलेलो आहोत. आणि त्यामुळे सगळ्यांच्या मनामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये राग आहे, रोष आहेत, वाद आहेत. आणि आता निवडणुकीला आम्ही पुन्हा एकत्रित झालो आहोत. लोकसभेला दोन्ही पक्षांची आमची युती झाली, महायुती झाली, इतर पक्ष आर पी I वगैरे सगळे आमच्या सोबत आता आहोत. आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या मनात जिथे भाजपचा उमेदवार आहे तिथे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना वाटतं की इतके दिवस आम्ही वाद घालत होतो, जिथे शिवसेनेचा उमेदवार आहे तिथे भाजपच्या कार्यकर्त्यांना वाटतंय, पदाधिकाऱ्यांना की इतके दिवस आम्ही भांडणं भांडत होतो. आणि सगळीकडेच कमी अधिक प्रमाणामध्ये हा रोष आहे. परंतु निश्चित दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी, माननीय उद्धवजींनी, माननीय देवेंद्रजींनी या ठिकाणी ही युती घडवलेली आहे. सगळ्यांचं शेवटी अंतिम लक्ष देशाच्या पंतप्रधानपदी आहेत. नरेंद्रभाई मोदींना पुन्हा पंतप्रधान आम्हाला करायचं आहे आणि त्यामुळे आमची मतं डिवाइड व्हायला नको आणि म्हणून आम्ही एकत्रित आलेलो आहोत. मला वाटतं की काल शिवसेनेचा मेळावा या ठिकाणी झाला, कार्यकर्त्यांची सगळी त्यांनी चर्चा केली आणि बऱ्याच अंशी आता हा रोष कमी झालेला आहे. भाजपचे जे शिवसेनेचे उमेदवार ज्या ठिकाणी त्या ठिकाणी मी स्वतः महाराष्ट्रामध्ये पाच सहा ठिकाणी जाऊन आलो, तिथेही आमदारांना, तिथल्या कार्यकर्त्यांना आम्ही समजवलेलं आहे. मला वाटतं हा रोष दोन चार दिवसामध्ये हळूहळू कमी होईल. सर्वांची आमची चर्चा झालेली आहे. आणि या पुढे सुद्धा ज्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, नगरपालिका आहेत, महापालिका आहेत, त्या ठिकाणी मी वेगवेगळे होतो, त्या ठिकाणी आता आम्ही असा निर्णय केला की आता आम्ही पुन्हा खालच्या सगळ्या निवडणुकांमध्ये आम्ही एकत्रितपणे त्या ठिकाणी राहू. जिल्हा परिषद असेल, महापालिका असेल, नगरपालिका असेल, त्या ठिकाणी आम्ही सर्व मिळून भाजप, सेना, आर पी I सगळे मिळून त्या ठिकाणी कारभार चालू.
Jalgaon Parivartan न्यूजतर्फे रिपोर्टर बंटी खरात, जळगाव.